इस दुनिया में दो तरह के लोग फेमस है, एक कलाकार जिसे लेने के लिए कार आती है और दूसरा गुन्हेगार जिसे लेने के लिए सरकार आती है. हा फिल्मी डायलॉग कोणत्याही हिरोचा नाही तर पनवेलमधील कुख्यात गुंड गोल्डमॅन राहुल म्हात्रे याच्या सोशल मीडिया अकाउंटवरचा आहे. मात्र आता या राहुल म्हात्रेवरच पनवेलजवळच्या खुटारी गावामध्ये मोठा हल्ला झाला असून खंडणी, भाईगिरी आणि वर्चस्ववादामुळे पनवेल शहर आणि परिसरात गँगवॉर पुन्हा एकदा डोके वर काढताना दिसून येत आहे. आता या राजकुमार म्हात्रेवर हल्ला करणारा दुसरा गोल्डमॅन अनिकेत म्हात्रे नेमका आहे तरी कोण? राजकुमार म्हात्रे आणि अनिकेत म्हात्रे यांच्यामध्ये हा वर्चस्वाचा वाद नेमका का पेटला आहे आणि या वादाला असलेला राजकीय पॉलिटिकल अँगल काय आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात विषयच भारी. एका बाजूला पुण्यातील आंदेकर कोमकर गँगवॉरमध्ये आयुष कोमकर या युवकाला संपवण्यात आल्याची घटना ताजी असतानाच आता पनवेलमध्ये सुद्धा गँगवॉर चर्चेच्या केंद्रस्थानी आलेला आहे. मुंबईतला गँगवॉर आणि अंडरवर्ल्ड याचा इतिहास आपल्याला नवा नाही. मुंबई, नवी मुंबई आणि नंतर पनवेल हा परिसर सुद्धा झपाट्याने शहरीकरणाच्या कक्षेत समाविष्ट झाल्याचं दिसून येतं. मात्र जसा विकासाचा वेग वाढतो, पैसा, त्यातून वर्चस्वाचं राजकारण आणि गुन्हेगारी कशी फोफावते याचं उदाहरण पनवेल गँगवॉरच्या स्वरूपात समोर येत आहे. आता पनवेलजवळच्या खुटारी गावामध्ये नेमकं काय घडलं हे सर्वप्रथम पाहू. तर गणेशोत्सवाच्या दरम्यान 4 सप्टेंबरला रात्री 12च्या सुमारास खुटारी गावामध्ये राजकुमार व अनिकेत हे पत्ते खेळण्यावरून खुटारी गावामध्ये वाद झाला. या वादावेळी राजकुमारने त्याच्या मित्राजवळील रिव्हॉल्वर घेऊन अनिकेतवर ताणलं आणि ट्रिगर देखील दाबला. मात्र रिव्हॉल्वरमधून गोळीबार झाला नाही. अखेर पत्ते खेळणाऱ्या इतरांनी हस्तक्षेप केल्यामुळे राजकुमार शिव्या देत तिथून निघून गेला. ही मूळ घटना असली तर या घटनेबाबत अनिकेत आणि त्याच्या कोणत्याही साथीदाराने तळोजा पोलिसांना कळवलं नव्हतं. मात्र या घटनेचा राग मनात धरून अनिकेत म्हात्रे आणि त्याच्या 7 साथीदारांनी दुसऱ्या दिवशी म्हणजे 5 सप्टेंबरला राजकुमार आणि त्याच्या साथीदारांना गावात रात्री 2च्या सुमारास गाठलं आणि अनिकेतने त्याच्याजवळील रिव्हॉल्वरनं हवेत 2 वेळा गोळीबार केला आणि इतरांनी देखील तलवार आणि इतर शस्त्रांनी राजकुमारसह सूरज म्हात्रे याला बेदम मारहाण केली. राजकुमारला मारहाण केल्यावर त्याच्यावर पनवेल येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले. जखमी सूरज यानं दिलेल्या तक्रारीवरून या घटनेतील पहिला गुन्हा अनिकेत आणि त्याच्या इतर 7 साथीदारांवर नोंदवण्यात आलेला आहे. आणि खुटारी गावातील गटातटातील वादांमुळे रिव्हॉल्व्हरचा वापर करून झालेल्या या वादात भांडणात तळोजामध्ये गँगवॉर झाल्याचं वृत्त संपूर्ण भागामध्ये पसरलं. मात्र तळोजा पोलिसांनी एका कुटुंबातील चुलत नातेवाईकांच्या वादातून हा प्रकार घडल्याचं सांगितलेलं होतं. या घटनेनंतर तळोजा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण भगत यांनी हे गँगवॉर नसून एका कुटुंबातील चुलत नातेवाईकांमधील एका भांडणाचा प्रकार आहे असं स्पष्ट केलेलं होतं. तसेच राजकुमार याला मारहाण करताना अनिकेत म्हात्रे याने रिव्हॉल्व्हरमधून 2 वेळा गोळीबार केल्याच्या आरोपामध्ये सुद्धा किती तथ्य आहे याचा पोलीस शोध घेत असल्याचं भगत यांनी सांगितलेलं होतं.
राजकुमार म्हात्रे आणि अनिकेत म्हात्रे या प्रकरणामुळे पुन्हा एकदा तळोजातील गुन्हेगारी डोकेवर काढेल अशी चर्चा आता तालुक्यात सुरू आहे. सोने गळ्यात घालून आलिशान गाड्यांमध्ये फिरताना रील बनवून रील भाई बनण्याचं स्वप्न पनवेलच्या अनेक तरुणांमध्ये आजही कायम असल्याचं दिसतं. हाच प्रकार आता या निमित्तानं समोर येतोय आणि राजकुमार म्हात्रे हा गेल्या अनेक वर्षापासून सक्रिय नसला तरी त्याच्यावरती या आधी खुनाचा प्रयत्न, खंडणीसारखे गुन्हे दाखल आहेत. याशिवाय राजकुमार याचा भाऊ हा भाजपचा पदाधिकारी असल्याचं सांगितलं जातं. आता गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या आणि गळ्यात सोन साखळी घालून सोशल मीडियावर हवा करणाऱ्या राजकुमार म्हात्रेलाच मारहाण झाल्याची जी काय बातमी आहे ही प्रसारमाध्यमांवर मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झाली. दुसऱ्या बाजूला अनिकेत याला सुद्धा राजकुमारप्रमाणे सोन्याचे दागिने घालून अलिशान गाड्या घेऊन रील बनवण्याचा छंद आहे. अनिकेतचे वडील एकनाथ म्हात्रे हे शिवसेनेचे पदाधिकारी असल्याचं सांगितलं जातं. गुंड राजकुमारला खुटारी गावातल्या म्हात्रे कुटुंबियांनीच मारला आणि भाजपच्या कार्यकर्त्याला शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी कसा लोळवून मारला याची चर्चा संपूर्ण तालुक्यात झाली. राजकुमार याच्यावरती अनेक आजपर्यंत गुन्हे दाखल असले तरी राजकुमारला 5 सप्टेंबरला ज्यांनी मारहाण केली असा आरोप असणाऱ्या अनिकेत म्हात्रे याच्यावरती मात्र आजपर्यंत एकही गुन्हा नोंद नसल्याचं तळोजा पोलिसांनी सांगितलेलं आहे. अनिकेत म्हात्रे याने गेल्या 3 वर्षापासून रिसॉर्टच्या व्यवसायात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केल्याचं सांगितलं जातं. मात्र भाईगिरी, वर्चस्वाचा वाद, अलिशान गाड्या, सोनसाखळीमधल्या चढाओढी आणि रीलमधून दाखवली जाणारी हवा या नादात अनिकेतचंही नाव आता पोलिसांच्या दफ्तरी नोंदवलं गेलं आहे. panvel गँगवॉरच्या रूपाने महाराष्ट्रात विकासाच्या नावाखाली नेमकी कोणती संस्कृती विकसित होत आहे याचा या भाई म्हणून घेणाऱ्यांनी आणि त्यांच्या पाठीराख्यांनी विचार केला पाहिजे. तसेच याकडे कायदा सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न म्हणून लक्ष न दिल्यास महाराष्ट्रातील प्रत्येक गावात असे गँगवॉर येत्या काळात दिसू शकते याची पोलिसांनी सुद्धा नोंद घेणं आवश्यक आहे. तर मंडळी, panvel परिसरातील या गँगवॉरच्या घटनांबद्दल आणि सोनसाखळी, भाईगिरी आणि रीलच्या नादात होणारे गुन्हे याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? आपलं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. तसेच आपल्याला ही माहिती कशी वाटली, अजून कोणत्या विषयांवर आपल्याला असे व्हिडिओ अपेक्षित आहेत हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण राजकीय घडामोडी पाहण्यासाठी विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. विशेष भारीचं फेसबुक पेज vishaych bhari FB follow करायला विसरू नका. धन्यवाद.